जनतेची जनजागृती करण्यासाठी किंवा जनतेच्या मनात जे आता नवीन नवीन प्रश्न आले येत आहेत त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल, जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
मी जनतेला हे आवाहन करेल की जसं आपण आपल्या फोनच्या चांगल्या फीचर्स साठी फोन बदलतो, अपग्रेड करतो, एखादं टू व्हीलर किंवा फोर व्हीलर अपग्रेड करतो, तसंच हे मीटर आहे. या मीटरमध्ये अनेक टेक्नॉलॉजिकल फीचर्स ॲड झालेले आहेत. या मीटरमध्ये मुळात एक सिम कार्ड आहे, डेटा कार्ड आहे. ते डेटा कार्ड आमच्या सर्व्हरशी कनेक्टेड होतं आणि रिडिंग ऑटोमॅटिक पाठवतं. त्यामुळे तुमच्या दारामध्ये मीटर रीडर रेंज असेल जर त्या सिम कार्डला तर येण्याचं काही कारण नाही. अचूक आणि वेळेवर रिडिंग जातं, त्यामुळे बिलिंगची अचूकता वाढते. त्याच्यानंतर असं मी आवर्जून सांगेल की या मीटरचा ॲक्युरेसी क्लास आणि आपल्याकडे जुना असलेला मीटरचा ॲक्युरेसी क्लास दोघांचा क्लास 1 असल्याने तसं इंजिनिअरिंगच्या दृष्टीने हे मीटर आणि जुनं मीटर याच्यामध्ये काहीही फरक नाही आहे. कोणाला जर का त्याच्याबद्दल शंका असेल तर महावितरणच्या टेस्टिंग लॅबमध्ये आम्ही त्याची सोय केलेली असती. ते त्यांचं येऊन तपासणी करू शकतात की एखाद्या सॅम्पल लोड लावल्यानंतर जी लॉंग ड्युरेशन टेस्ट म्हणतो आम्ही, त्या लॉंग ड्युरेशन टेस्टमध्ये जुनं मीटर किती युनिट्स मोजतं आणि नवीन हे आमचंच AMISP metre किती युनिट्स मोजतं याचं जर का तुलना केली तर ते 1% कमी एरर दाखवेल आणि क्लास 1 हे ॲक्युरेसी क्लासचं हे सिद्ध होईल.
साहेब, तुम्ही एक अधिकारी आहात, तुम्ही तालुका इन्चार्ज आहात, तुम्ही काय सांगाल लोकांना, हे मीटर त्यांच्या फायद्याचं आहे की तोट्याचं आहे?
हे नक्कीच त्यांच्या फायद्याचं आहे, कारण की या मीटरबरोबर महाविद्युत म्हणून एक ॲप पण दिलं जातं. या ॲपद्वारे तुम्हाला तुमचा दैनंदिन वापर पण कळतो. आपण आपलं मीटर हे घरात कुठंतरी एका कोपऱ्यात असतं, स्टूल घेऊन वर जाऊन पाहून रिडिंग पाहण्यापेक्षा तुम्ही जर का हे ॲपवर आपण जसे इतर ॲप पाहतो तसं तुमचा दैनंदिन वापर पाहू शकतात. तुमचं मागच्या महिन्याचं कन्झम्पशन किती आहे, या महिन्याचं कन्झम्पशन किती आहे, हे काय आहे हे देखील तुम्हाला कळू शकतं. आणि तुमच्या वापरावर तुम्हाला त्याचं नियोजन करू शकतात की समजा घरात काही यावेळेस काही फंक्शन आहे किंवा यावेळेस घरात कोणी नाही आहे तर त्याच्यात किती फरक होऊ शकेल, या बिलामध्ये किती फरक होऊ शकेल, तर याचं सगळं नियोजन तुम्ही करू शकता. याची दर दिवसाची, दर तासाची किंवा त्याहून कमी काळाची माहिती या सगळ्या मीटरमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये महाविद्युत ॲपद्वारे दिसू शकेल.
आज टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत चालली, सगळीकडे AIचा वापर होत चालला आहे. त्याच अनुषंगानं आता हे म्हणजे Mahavitaran कंपनी देखील AI based meter आणलं असं म्हणू शकतो का आपण?
नाही, AI base नाही. AI हा वेगळा विषय. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अजून विषय याच्यात कुठं येतच नाहीये. याच्यात फक्त तंत्रज्ञानाने जे काही विविध ॲडिशनल फीचर्स ॲड केलेले आहेत तोच विषय आहे. AI based म्हणजे कसं की एखाद्या ठिकाणी जर का तुम्हाला हे करायचं आहे, मनुष्यबळ रिप्लेस करून जर का तुम्हाला काही शॉप फ्लोअरवर काही ॲक्टिव्हिटी करायची आहे एखाद्या फॅक्टरीमध्ये, तर तिथे जे काही तंत्रज्ञान वापरलं जातं किंवा जे काही डाटा फीड केला जातो त्या डाटा फीड केल्यानुसार जे काही माहिती मिळते त्याला AI म्हणतात. त्यामुळे हे AI नाही आहे, हे ॲडव्हान्स मीटर आहे हे नक्कीच सांगेन मी.